विधानसभा दोन हजार चोवीसची जी रणधुमाळी आहे, आता हा जो प्रचार यंत्रणा आहे शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आपण पाहतोय उद्या पाच पर्यंतच प्रचार यंत्रणा करू शकते आणि यानंतर एकोणीस तारखेला एक दिवस गॅप असतो आणि यानंतर वीस तारखेला मतदान असतं. आणि आपण पाहतोय Beed जिल्ह्यातील जे साही साही मतदारसंघ आहे आता कुठंतरी जे अंदाज बांधणं सुरू झालेलं आहे आणि जी यंत्रणा आहे ती कामाला लागलेली आहे. आष्टी मतदारसंघामध्ये सुरेश धस यांना त्याच ठिकाणी रोखण्यासाठी मात्र आता मोठी मोठं षडयंत्र राबवलं जाते. त्या ठिकाणी धसांचा पराभव कसा करता येईल यासाठी आता रणनीती आखली जात आहे. आष्टी मतदारसंघामध्ये एकूण चाललंय तरी काय हेच आपण या विशेष रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सुरेश धस अर्ध्या रात्री ही सर्वसामान्यांच्या कामाला पडणारा माणूस म्हणून सुरेश धस यांची ओळख आहे. असंच असताना दुसरीकडून मात्र त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रकार होत असल्याचे सुद्धा आरोप सुरेश धसांवर होत आहेत. यामुळे त्या ठिकाणी एक संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते. यासह आपण पाहिले लोकसभेमध्ये ओबीसी मराठावादामध्ये पंकजा मुंडे यांना तब्बल छत्तीस हजाराची लीड सुरेश धस यांनी त्या ठिकाणी दिली होती. यामुळे त्यांच्यावर मराठा समाज सुद्धा नाराज आहे आणि ओबीसी समाज म्हणाव असा जे एकजूट मतदान आहे, एक गट्टा मतदान आहे, ते सुरेश धसांकडे जाताना दिसत नाही. त्या ठिकाणी आपण पाहिलं तर भाजपचेच पक्षातील भीमराव धोंडे यांच्याकडे आता हा समाज त्या ठिकाणी चाललाय आणि भीमराव धोंडेसाठी सकारात्मक वातावरण आष्टीमध्ये निर्माण होताना दिसतंय. सुरेश धस अपेक्षित असं होतं की ज्यावेळेस महायुती आपण पाहतोय जातीचाच विषय प्रत्येक वेळेस येतो, जातीवर बोलणं आवडत नाही, परंतु जे चाललंय ते सगळं जातीवरच चाललंय. यामुळे या मुद्द्यांना स्पर्श केल्याशिवाय नेमकं चाललंय काय हे तुम्हाला समजणार नाही, म्हणून आपण जातीच्या मुद्द्यांना हात घालतोय. एकूण जी लोकसभा नुकतीच पार पडली त्यामध्ये ओबीसी मराठावाद आपण सर्वांनी पाहिलाय आणि सुरेश धस या ठिकाणी आपण साहजिकच आहे महायुतीला जो आहे तो ओबीसी एक गट्टा जे मतदान आहे ते अपेक्षित होतं. यामुळे आपण अनेक जणांनी पाहिले कशा कशा प्रकारच्या रणनीती आखल्या होत्या आणि इतर जे आहे मराठा, मुस्लिम, दलित समाज आहे यामध्ये कुठेतरी फूट पाडण्याचं काम सुद्धा होतं. यामुळे साहजिकच आष्टी मतदारसंघात जर आपण पाहिलं ओबीसी एक गट्टा जे मतदान आहे म्हणजे महायुतीचे जे उमेदवार आहेत सुरेश धस यासह बाळासाहेब आजबे आहेत यांना जाणं अपेक्षित होतं, परंतु आता ते जे मतदान आहे कुठेतरी भीमराव धोंडे यांच्याकडे वळतं. यामुळे साहजिकच सुरेश धसांना याचा मोठा फटका बसणार आहे, कारण की मराठा समाजाचं जे मत आहे ते गट्टा कुठंच जाताना दिसत नाही. अजून तरी मनोज जरांगे पाटील यांचे आदेश आलेले नाहीत आणि त्यांचे आदेश तसे येतील अशी ही शाश्वती नाही, कारण की त्यांनी सांगितलंय की <clears throat> तुम्हाला जे योग्य वाटतं तुम्ही करा, समाज ठरवेल काय करायचं ती, जो मराठा आरक्षणाला विरोध करतो त्यांना पाडा असं त्यांचा संदेश आलेला आहे. परंतु व्यक्ती आहे ह्या व्यक्तीला मतदान करा असं मात्र पाटील सांगणार नाहीत अशी शक्यता आहे. यामुळे सुरेश धस यांना नेमकं अडचणीत आणण्याचा कोण प्रयत्न करते? सुरेश धस जर निवडून आले तर ते कुणासाठी डोकेदुखी ठरतात, कुणाला वरचढ ठरतात, या सर्व बाबीच्या अनुषंगाने सुरेश धस यांचा पराभव करण्यासाठी यंत्रणा कामाला लागल्याचं बोललं जाते. आणि आष्टी मतदारसंघात आपण पाहतोय की आता महा विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत तुतारीचे महबूब शेख आहेत, त्या ठिकाणी अपक्ष म्हणून भीमराव धोंडे आहेत, महायुतीकडूनच दोन उमेदवार आहेत. विशेष म्हणजे सुरेश धस असतील, बाळासाहेब आजबे विद्यमान आमदार, या चौघा जणांमध्ये तिथं चौरंगी लढत होते. परंतु एकीकडे सुरेश धस असतील, बाळासाहेब आजबे असतील किंवा महबूब शेख असतील, या तीन उमेदवारामध्ये एक बाजूचं जे मतदान आहे ते डिवाइड होतं आणि जो ओबीसी समाज आहे तो कुठेतरी आता भीमराव धोंडेंकडे पसंती देताना दिसतो. यामुळे त्या ठिकाणी सुरेश धसांना अडचणीत आणण्याचा प्रकार होत असल्याचं बोललं जातं. एकूण आष्टी मतदारसंघामध्ये नेमकं तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, खरंच सुरेश धस यांना अडचणीत आणण्याचा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे का, आणि एकूण जे राजकारण सुरू आहे ह्या राजकारणावर तुम्हाला काय वाटतं, नक्की तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आष्टी मतदारसंघातून उमेदवार कोणता निवडून येऊ शकतो आणि कोणता उमेदवार तुमचे प्रश्न मार्गी लावू शकतो हे सुद्धा तुमचं मत नक्की नोंदवा.